आणि तर राहिली तिथं राहिली आता गाडी.
अगं जानू, फोटो काढायचा आहे ग तुझ्या संग. ये ग माय.
चावी ना बाबा तुझ्या बापाकडं.
काय घ्यायचंय?
गाडी पेटी आहे माझ्या पिशवीत आहे, पिशवी खाली आहे, पिवळ्या शाली खाली आहे. अजून दुसऱ्या हा?
ते आल्या तिकडून.
कोण आली?
80 होय.
कवईच्या घरचे आले असत्याला.
ज्योती 80.
अयो भाऊजी, देवदर्शन होत आहे का नाही आमचं आता ह्याच्यात?
हाय ज्योती.
हा हा, गुढी आहे. ये. दर्शन
अय अनसाबाई, काय चाललंय?
आता उतरला होता, आता तवर तर येडा पडलाय सगळा. आता आम्हाला दर्शन बी होत आहे का नाही ते फोटो काढण्यात.
आम्हाला देताव का हो बाबा करून सिनी?
भाची आहे का इथं?
चला का.
ननंद आहे, दोन लेकी आहेत, एक ननंद आहे. पैसे कुणी ठेवून जात नव्हता आम्ही.
धनेगाव,
धनेगाव कोणत्या जिल्ह्यात आहे?
बीड जिल्हा.
चला चला या. हा, ते उभा होता.
एकच घर आता मग एकच.
सांगा ना.
ए स्वाती, अगं इकडे आहे की फोटो काढायचा जानू.
चला.
चला तिथे या, सेल्फी घ्या.
थांबा, येतोय ना ते. एक फोटो काढतो राव. हा, इकडे बघा.
पल्लवी, आजीला घ्या ना पुढं आजीला. अगं, तू ओळखीलच का कोण आहे? ये इकडे, इकडे.
हा, इकडे बघा.
हाय, ही सूनबाई.
ए अरे भैया.
आणखी समोर या ना जरा थोडं. या भाई. हा, राईट.
शाळा करायची, व्हिडिओ करायचा, अभ्यास करायचा. राहिली काय? धन्यवाद.
वाटत गर्दी केली पुढं.
अलीकडे हे, अरे अभिनव.
पुढं चला, इकडून चला की ग. असं चला की. चला चला पुढं चला.
आज कोणता नवीन व्हिडिओ होणार आहे का?
हा, बरोबर. इकडं बसून पास. मग बस या इकडे एका कडीला. बस या इकडे एका कडीला. हे इकडे. हे इकडे बस. भाऊ.
हो का, तर हे आमचं खंडोरायाचं मंदिर. तर पुढे अशी एकदम सुंदर छानशी मूर्ती आहे, तर तुम्ही ते बघा, तुम्हाला खूपच भारी वाटेल. मला तर खूप भारी वाटतंय.
आणि उद्या जत्रा असल्यामुळे सजावट आज चालू आहे त्याची.
कशी सजावट केली कशी नाही बघून घ्या. आणि कोणा कोणाला बघायला येणं होत असेल तर बघायला या.
सगळे त्याची
khandubachi jatra, खंडोबा पण बघायला या.
उद्या त्याची जत्रा आहे. तर हो का, सगळे ते ना सजावट त्याची चालू आहे फुलांना सजवायची.
सगळ्याला धन्यवाद.
नाही येत रे. मध्ये नाही ना.
उद्या जत्रा भरणार आहे. तर बघा इकडं फुलांनी कशी सजावट चालू आहे. गावकरी सगळे बघा इथं फुलांनी सगळं सजवायला लागलेत, मंदिर ही सगळं सजवायला लागलेत, मध्ये सजवायलेत, बाहेर सजवायला लागले. तर सांगा तुम्हाला सजावट कशी वाटते कशी नाही.
हायवे नाही, हायवे नाही, आपण रस्ता खराब आहे.
सगळे गावाले मग सगळे गावाले जमा झाले तर सगळे गावाले सगळे देवाची सगळी सेवा करते, सगळे फुलं फिलं लावायले तर सगळे हार बिर लावायलेत.
इकडून या ना मॅडम.
कशी कशी सजावट करायलेत खंडोबाची कशी नाही हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा.
वडूनचं काय सांग, जाळून डायरेक्ट तेलगावून ह्याला दिंदूर.
आणि कोणाकोणाला जत्राला येणं होत असेल त्यांना आवर्जून खंडेरायाच्या जत्राला यावं अशी आमची तुम्हाला नम्र विनंती आहे. या जत्राला कोणाकोणाला येणं होत ते
तर इथं सजावट करणारे असलं का नाही, जानूचे फॅन्स भेटलेत, त्यांनी आवर्जून त्यांना मध्ये बोलवलंय.
असं तोरण घ्या.
हे नाव काढलं बघ, ह्या फुलांना नाव काढलंय,
बघ कसली सजावट केली बघ ही फुलं बिलं. जय मल्हार.
जय मल्हार काढलंय.
हिथं तुला असं ओळखणार नाही बघ, इथं कसं स्पष्ट ओळखू येतंय
हा
लागला
नाव बघ नकुशा काय
जय मल्हार.
का हो?
काढलंय जय मल्हार ह्याच्यावर बघ.
हा का चला आजी, बरं आहे का?
हा बरं आहे की तुमचं काय चाललंय काय नाही?
काय नाही, काही डेकोरेशनचा बिझनेस बघतो तुमचे व्हिडिओ योग लागले आज.
बरं बरं धन्यवाद. बघण्याच्या समोरासमोर एकमेकाला धन्यवाद.
हा चहा द्या ना
नाही ना, मला चहा नाही ना प्यायचा, शुगर असल्यामुळे मी चहा गोड
दिदू ताई
ना.
पित नाही.
आता सगळ्यांनी जेवण केलेले आहेत.
पावसाला चहाचं काय नाही, आयुर्वेदिक शुगर असल्यामुळे मला गोड चहा प्यायचाच नसतंय.
धन्यवाद.
प्रॉपर कुठं राहतात तुम्ही?
धनेगाव.
इथं शिरपूरच्या धनेगाव
हा
हां,
आपल्या पलीकडे बहीण आहे ना शिरपुऱ्याला, पुजारी गुरु धर्म.
बर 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 बर. तिकडे पलीकडे राहतात काय की मग ती आणखीन अलीकडे आलेलेच नाही तर ती.
हा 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 हो, गुरु अलीकडले त्यांचे भाऊ राहते, गुरु म्हणून आहे,
बर बर बर. दिसायला तर बहिणीसारखा चेहरा. पलीकडे राहतात, पलीकडल्या शिरपुऱ्यात असतात.
भजनी मंडळ आहे इथं, वारलेत आता अशात धर्मराज गुरु.
हा ऐका. बर
धनेगावच्या यात्रेला येतोय मी.
सुंदर सुंदर कसं काढलं नाव, कसं काढलं बघा.
बर, चला आता धनेगावची यात्रा बी आली आहे जवळ म्हणायचं आता.
तर बघा त्यांना फुलांना किती छान नाव काढलेलं आहे. गुलाबाचे फुलं आहेत आणि झेंडूचे फुलं आहेत. बघा त्यांना किती भारी नाव काढलंय.
काय नाव आहे?
जय मल्हार.
धनश्री डेकोरेशन सोनपेठ आमच्या दुकानाचं नाव.
जय मल्हार.
काय नकोशा नाव बघा, येतंय का ओळखू?
जय मल्हार.
बर,
हा चला.
चला आता
सुंदर.
या.
तर हो का इकडं किती मोठं मंदिर आहे. हो का इकडं सगळे हो का मागून हार गजरे म्हणजे हार हे सगळे लावले, तर माळा हे सगळे असे सोडले. तर बघा मंदिर सगळेजण बघून घ्या.
चांगलं केलंय ना सगळी सजावट. हा घ्या चौकट दर्शन घ्या, चौकट फिरून बघा.
दर्शन करायला आव आव
जा
ए काढ घ्यायच्या अंगावरच नको.
दर्शन
आव आव काय ग माय, काय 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 दर्शन करू देणार नाही.
घ्यावं लागतंय तसलं एवढे.
मला पाया पडू दे.
आपण नुसतं खोबरं भंडार घेतला, नारळ घेतलं ना आला. चला असं. अरे एक नारळ किती बऱ्या मारतोस तरी अवसान हाय का तुला? हो, एक नारळ 100 जण फोडायले तर
जा एक जण ठेवून या.
तिथं ठेवून या एक जण जाऊन.
अय हा.
लय परेशान करायला लागलाय, दर्शन करू द्यायना झाले काय नाही मला.
हो, काय लेकरू करायले ग? लेकरावर माझ्या तुफान घ्यायलीत काय माय?
माय लेकरू
काय माय हायच माय तसली तुफान सायतानी. हा
काय ग ती लळा लावीन मुळाचा
आळूच लावीन मुळा चावी ग, लळा लावीन नाही.
ए त्याला हिरवं दिसायला कसा बघत.
कसलं लेकरू बघायला लागलं इकडे तिकडे लाग मस्त दिसायला लागलंय.
हो मस्त या.
बाहेरचं वातावरण दंग झालाय, ती माणसं देखील विसरलाय घरचे. करायला गार्यामध्ये
आता अंगावर टाकल्यावर करणारच की.
आज घरचे माणसं देखील विसरले त्याच्या नादात.
जा तिथला भंडारा आणजा. नाही बटाळे.